परिस्थिती आहे, भडगावलाही तीच परिस्थिती आहे. मागच्या वेळेस गेल्या आता तिसरी टर्म आमदारांची येते, परंतु त्यांनी पाचोऱ्याचाही प्रश्न पाण्याचा सोडवला नाही आणि भडगावचाही सोडवला नाही. मी मागच्या पाचोऱ्याच्या मेळाव्यामध्ये मंगेशदादांच्या कानात सांगितलं, आम्हाला एक तर गिरणीवरून डायरेक्ट थेट पाईपलाईन पाणी पाहिजे किंवा हे गेटवेवर जे तुम्ही आता पाचोऱ्याला दादांनी सांगितलं की हे गेटवेवर आपल्याला 4 वर्षाच्या आत पूर्ण करायचे आहे, असं आश्वासन दादांनी आपल्याला दिलं. किंवा वाघूरवरून तरी आपलं पाणी आलं पाहिजे. आपल्याला 8-8, 15-15 दिवस पाणी हिवाळ्यामध्ये मिळत नाही, उन्हाळ्यात तर 1.5-1.5 महिना मिळत नाही. आणि हे पाणी न मिळण्याचं कारण काय, तर मतदारांचे भाग्यविधाते आमदार नाही आहे. आमदार आहेत चक्री, वाळू, सट्टा, पत्ता यांचे ते भाग्यविधाते आहेत. त्यांच्या जीवावर त्यांचं राजकारण सुरू आहे. आज जसं मेळाव्याला ग्रामीण भागातून, शहरातून महिला वर्ग आणि हे आले, तसं त्यांच्या मेळामध्ये हे चक्रीवादळ, वाळू वादळ हे सगळे असतात. गुंडशाही पोचण्याचं काम पाचोरा भडगावमध्ये या ठिकाणी आमदारांकडून होत आहे. भडगाव हे ऐतिहासिक शहर आहे. या शहराचं नाव फार जुनं पेठ म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं, बाजारपेठ म्हणून ओळखलं जातं. परंतु आपण बघितलं असेल की अलीकडे जसं अमोल भाऊंनी सांगितलं की सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा वेगवेगळे कार्यक्रम होत असतील, त्या ठिकाणी हुकुमशाही करण्याचं काम हे शिवसैनिकाच्या माध्यमातून या ठिकाणी होतं आणि त्यांना आशीर्वाद मिळतात आमदारांचे. आमच्या पाचोऱ्यात गोळीबार झाले. मी माझ्या विधानसभेच्या भाषणात बोललो होतो की या शहरामध्ये जर झाडाझडती घेतली पोलिसांनी तर 100 कट्टे मिळतील, आणि मिळाले. एक खून झाला तेव्हा मिळाले. दहशतीचं वातावरण, गुंडांना पोचणं, गुंडांना पाठिंबा देणं, हे उद्योग आमदारांनी पाचोरा भडगावमध्ये केलेले आहे. आज आपल्या पांढरचे आणि बरेचसे लोक इथे बसले. दादा, एक पूल त्यांनी मंजूर केला पांढरचा. मागच्या म्हणजे पहिल्या टर्मचा पूल दुसऱ्या टर्ममध्ये पूर्ण होतो. शेवटी शेवटी म्हणजे 9 वर्ष त्या पूलला 3 कॉन्ट्रॅक्टर बदलले. का बदलतात 3-3 कॉन्ट्रॅक्टर? कारण की त्यांची टक्केवारीचं समाधान होत नाही. आता हा इथला पूल आपला वरती इथला पूल किती वर्ष झाले टेंडर होऊन? मागच्या टर्मचा आहे तो, बरोबर आहे ना? म्हणजे आपलं वास्तविक भाजपचं धोरण आहे, मोदीजी या कामाचं भूमिपूजन करतात, त्या कामाचं उद्घाटन करतात. आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्या कामाचं भूमिपूजन करतात तर त्याचं उद्घाटन करतात. परंतु आमचे आमदार मागच्या टर्मचं कामाचं उद्घाटन पुढच्या टर्ममध्ये करतात.
हे का थांबतात हे कामं? टक्केवारीमुळे. आज भडगावून जर निघालं तर कोठलीपर्यंत किंवा कलशीपर्यंत जायला काय अवस्था आहे रस्त्याची? आहे का? कुणामुळे झाला खराब? आमच्यामुळे. वाळू एका गड्ड्यात एक ट्रॅक्टर माहीर मुरुम इतकी वाळूचा उपसा करून रस्ते खराब केले गेलेले आहेत. कोणाचा आशीर्वाद आहे या लोकांना? आमदार साहेबांचा. मग त्यांना आता धडा शिकवायचा आहे. तुम्ही जर या परिवर्तनाच्या माध्यमातून धडा शिकवला ना, त्याच्याशिवाय ते वटणीवर येणार नाही. मग दादा, तो माणूस निवडणुकीच्या आधी फार गोड बोलतो. आता लाडकी बहीण योजना आपण सरकारकडून दिली, देवेंद्र फडणवीस साहेबांची कल्पना होती, अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, आता फडणवीस साहेबांनी सुद्धा ती योजना सुरू ठेवलेली आहे. याच्या इलेक्शनच्या फंडामध्ये वेगळ्या योजना असतात. आमच्या माता भगिनींना 2024च्या निवडणुकीमध्ये रक्षाबंधनाला यांनी घरपोच साडी पाठवली. 150, 175 रुपये, 150 रुपयाची साडी होती. भावाकडून बहिणीला सप्रेम भेट. मग ह्या वर्षाचं रक्षाबंधनचं काय झालं? बहिणीला तर दरवर्षी यावं लागतं. या वर्षाच्या रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणींनी वाट बघितली की आमदार साहेबांची साडी येत नाही, पण भगिनींना काय माहिती ती निवडणूक होती म्हणून ती मिळाली. म्हणजे शासनाच्या योजना चालू राहतात, पण यांच्या ज्या खाजगी योजना असतात त्या मतलबी असतात. काहीतरी घेणं असलं तर देणं येतं. आमच्या आमदाराच्या भगिनी जे आहेत यांनी वाट पाहिली की भाऊ राखी बांधायला येईल, परंतु या वर्षी तरी भाऊ आलाच नाही ना, नाही आला. बघा, आणि त्या बहिणीबद्दल आमच्या पात्रेच्या मेळामध्ये भाची काही काही बोलून गेली. म्हणजे संस्कार कसे असतात हे बघा. आता आत्या आहेत, मानाने मोठ्या, वयाने मोठ्या, कसं बोललं पाहिजे, म्हणजे बोलण्यातून त्यांची संस्कृती कळते. आता अनेक विषय आहेत दादा. आपण शासनाच्या माध्यमातून कारागीर लोकांना आपण काही भांडे दिले, शासनाच्या माध्यमातून दिले. यांनी प्रायव्हेट योजना आणली न्हावी समाजासाठी वेगळी.
कारागिरांसाठी वेगळी, सुधारांसाठी साहित्य. या वर्षी आता ते साहित्य काही टिकून राहणार? नावीचं साहित्य काही वर्षभर टिकणार आहे का? मग तो ब्रश तर खराब झाला असेल, आणा पाहिजे होतं ना नवीन. मागच्या वर्षी इतकं दान करायचं होतं त्यांना, इतकं दान करायचं होतं, कारण की त्यांना कामाख्या देवी प्रसन्न झालेली होती. मी पाचोऱ्याच्या सभेमध्ये बोललो, मी ते आमची सुरुवातच बरोबर होते. 2014 मध्ये आमचे विधानसभेचे आम्ही लढलो, मी लढलो, तेही लढले. त्यांची संपत्ती होती 7 कोटी, 5, 7, 5.5 कोटी रुपये. 2019ला त्यांची संपत्ती झाली 10 कोटीच्या जवळपास, 2019चा. आणि 2024च्या आता एक सारी मागच्या वर्षाची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये त्यांची संपत्ती झाली व्हाईटमध्ये 56 कोटी रुपये. आता मला तुम्ही सांगा की असं काय यांचे उद्योगधंदे आहेत? आपणही विचार करा की हे कुठून येतं सगळं. एक साधा कॉन्स्टेबल माणूस ज्याला नोकरीची गरज होती त्यांनी नोकरी स्वीकारली. तात्यासाहेब आलो तात्यांनी त्यांना राजकारणात आणलं, तेव्हा ते भाड्याच्या घरात पाचोऱ्यात राहत होते. 25,000 रुपये निर्मळ किट पगार देत होती आणि एक कॉलेज गाडी संघटन करण्यासाठी त्यांना दिली. आज तो माणूस 56 कोटीचा मालक होऊन गेला. अजून ती काय म्हणतात ते बेनामी वेगळी असेल, तुम्हाला नामी बेनामी दादा चांगलं माहिती आहे. बेमान माणसाने कमवलेली ही संपत्ती आहे. मी माझाही हिशोब सांगितला, माझी तेव्हा 7 कोटी रुपये होती, म्हणजे त्यांच्यापेक्षा जास्त होती. आणि आता माझं बजेट डायरेक्ट 20% रिकामं झालं, म्हणजे 100% रिकामं झालं. लोक हे व्हॉट्सअप याच्यावर चर्चा करतात, कधी आमदारांचा याच्यावर चर्चा करतात, कधी माझ्या आमदारावर की यांना पगार नाही झाला पाहिजे, यांना पेन्शन नाही झाला पाहिजे. मला मान्य आहे ते, पण हे बी बघा ना, निवडणूक आयोगाने का तुम्हाला त्या सांगितलंय की उमेदवारांची संपत्ती निवडणूक फॉर्म भरताना तुम्ही ती जाहीर केली पाहिजे. हे का केलं आहे की याच्यावर तुमचं नियंत्रण राहिलं पाहिजे, जनतेचं मतदारांचं याच्यावर नियंत्रण राहिलं पाहिजे. आपल्या आमदारावर तर कोणाचंच नियंत्रण नाही, बेछूटपणे चालू आहे. जो माणूस 2014 मध्ये 5 कोटीचा मालक होता तो डायरेक्ट 24 मध्ये 56 कोटीचा 53 कोटीचा मालक होऊन जातो. किती पट झाले?
किती आकडे शून्य वाढले आणि हे शून्य वाढवण्याचं काम हे सगळं आपल्या मतदारसंघामधल्या आपल्या आया बहिणींचे जे नगरपालिकेचे तर लूट केलीच, सगळ्या कामांमध्ये भ्रष्टाचारी मार्गाने हे काम झालेले आहे. काही सीमा असतात. मला एक सांगा, छत्रपती शिवाजी, मी मागच्या विधानसभेलाही बोललो, छत्रपती शिवाजी महाराज चौक कुठे आहे? इथे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक कुठे आहे? इथे आहे. एक वर्ष म्हणजे तिसरी टर्म येते, परंतु अजूनपर्यंत यांनी त्या छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा महात्मा ज्योतिबा फुले असतील किंवा अन्य महापुरुषांचा एकही पुतळा त्यांच्याकडून शहरामध्ये उभारला गेला नाही. छोटे छोटे एक नगरपालिकेचा पुतळा उभा केला आणि एक चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा आंबेडकरांचा पुतळा, छोटे छोटे पुतळे आणले. त्याच्यामध्ये छत्रपतींच्या त्या पुतळ्याच्या वरती वरती नाव टाकलेलं आहे यांच्या यांच्या प्रयत्नातून. अरे बाबा, खाली टाकलं नाव, छत्रपतीच्या डोक्यावर नाव टाकतो, एवढी तुझी उंची नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती नाव टाकतात, एवढी उंची तुमची नाहीये, जरा खाली घ्या, खाली जमिनीवर लोकांना खाली दिसेल, वाचता येईल. परंतु नाही, मीपणा, गर्वपणा, अहंकारपणा. जेव्हा आमचे वडील नेहमी म्हणायचे की सत्ता आली तर आपल्या गरिबी आली तर लाजू नको, सत्ता आली तर माजू नको. परंतु यांना सत्तेचा माज आलेला आहे, गर्व आलेला आहे. तुम्ही परवाचा त्यांचं भाषण आहे का? त्यांचा मेळावा त्यांना निर्धार मेळावा होता. मी निर्धार मेळावा म्हणतच नाही, आता तुम्ही गद्दार मेळावा घेतला. गद्दारांची सेना आहे. काय केलं यांनी मागच्या वेळेस? कुठून आली एवढी संपत्ती? तर मी तुम्हाला सांगतो, आपल्या मतदारसंघापासून किरकोळ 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 आपण त्यांना मतं दिली, आपल्या विरोधातल्या लोकांनी मतं दिली, ते निवडून आले. लागले असतील 10, 5, 15 कोटी रुपये काय जे लागायचे ते लागले असतील, 10 एक कोटी. पण तिकडे आपले सगळे मतांची किंमत त्यांनी शिंदे साहेबांना विकून टाकली. दणकन 50-60 कोटी रुपये, 50 ठोके एकदा ते स्वतः विकले गेले. आणि ते ताईला म्हणतात की तुम्ही 50,000 मतांची गद्दारी केली.
60,000 मतांना तुम्ही गद्दारी केली. कधी अमोल भाऊ बोलतात, नाना बोर बोलतात, आम्ही संस्था चालक आहोत, याची चौकशी झाली पाहिजे. अरे बाबा, आमच्या संस्थेला 100 वर्षे झाले. नाना भाऊची संस्था तात्या साहेबांनी स्थापन केली, अमोल भाऊची त्यांच्या वडिलांनी स्थापन केली, तात्या साहेबांनी. वैशाली ताईंची तर अनुदानच घेत नाही, तेही तात्या साहेबांनी स्थापन केली. वर्षानुवर्ष गोर गरीब विद्यार्थी विद्यार्थिनी यांना आम्ही शिक्षण देतो आहोत. सेवा करण्याचं काम असं जर प्रत्येक जर कोणी उठून आम्हाला टीका करत चालेल तर आम्हाला काय संस्था, इतक्या जुन्या संस्था व्यवस्थितपणे काम चालू आहे, शिक्षण घेत आहेत, पण बोलायला काय लागतात? हे संस्था चालक आहेत म्हणून भाजपमध्ये गेले. अरे बाबा, मी काही तुमच्या विरोधात आज नाही आहे, 14 पासून लढत आलो. मग मला भाजपमध्ये जायला 14 होतं, 19 होतं, नाही गेलो मी. मला आता विचार पडले, केंद्रात भाजपचं सरकार, राज्यात भाजपचं सरकार, जिल्ह्यात वातावरण भाजपचं. ज्या पक्षात होतो त्या पक्षाचे दोन तुकडे झाले आणि म्हणून असं वाटलं की आता भारतीय जनता पक्षामध्ये योग्यरित्या काम चालू आहे, म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षात योग्य मी प्रवेश केला, नंतर ताईंनी केला, नानाभाऊंनी केला. हा आमचा योगायोग आहे. परंतु तुम्ही पैसे घेऊन गद्दार झालात, त्याचं काय? जनतेला विचारलं होतं का? किती एक जवळजवळ 20 ते 22 दिवस आमदार मतदारसंघातून गायब होते आणि ते गुवाहाटीमध्ये होते. आपण सगळ्यांनी टीव्हीवर पाहिलं त्यांना नाचताना, बरोबर आहे ना? आणि म्हणून हे भूलभुलैया, मी त्यांना एकच जाब विचारतो की तुम्ही निवडणूक आली काय काहीतरी फंडे आणता. विधानसभेला भगिनींच्या साड्या वाटल्या, यावर्षी विसरून गेले. आता नगरपालिका करता काहीतरी फंड आणतील, मग मध्ये नंतर निवडणूक नाही बरं का 4 वर्ष, मग काही विचारणार नाही अजून. आता तर काही थोडंफार आणतील. कपशा असं आहे का, काहीतरी वाटतील. आणि आमदार ते काय आहे ते माफिया कसं आहे बोलले अमोल भाऊ विरोधक काही आपल्याबद्दल वेगळं आपला मेळावा जोरदार झाला म्हणून त्यांची एकदम पायाखालची वाळू सरकली. आज भडगावचा काय झाला मी स्टेटस लागतील, पण मी त्या विरोधकांना एकच सांगेन की आमचं एकच स्टेटस लागेल, ते 3 डिसेंबरला विजयी ठेचस आम्ही स्टेटस लावणार आहोत. आमचे सगळे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे स्टेटस लावतील तर पाचोरा आणि भडगाव नगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकण्याचे स्टेटस लागतील. आम्हाला तुमच्या फालतू स्टेटसला उत्तर देण्याची आवश्यकता नाहीये. त्या आमदारांच्या बगलबच्चांनी ते समजून घ्यावं आणि त्यांना एक सांगणं आहे. अमोल भाऊनी तसं सांगितलं की त्यांचा डंपर आणि काय निघालं तर अमोल भाऊ तुम्ही आहेत, मी सुद्धा तुमच्याबरोबर राहील, आपण एकत्र राहू.
यांना अवैध धंदे, मग तो पट्टा सत्ता काय असेल, प्यायला आपल्या गाडीत बसवायचं आणि चाल म्हणायचं, तहसीलदारला बोगस व्हायचं आणि चाल बाबा कोटी रस्त्यावर. अहो दादा, आमच्याकडे काय ते जहाज असतं, काय काय असतं, बोट, बोटीमध्ये वाहतूक होते. आता बोटी काय करायची रेल्वेला, हा काहीतरी असतं ते त्यांचं. आता ही बोट तहसीलदारला, प्रांताला, तलाठीला दिसत का कोणाची इथं जमा करायला पाहिजे ना ती. परंतु मला एक अशी माहिती मिळाली की 8, 10, 12 दिवसापासून डंपर आणि ते सगळं जमा करून घेतलं म्हणे. काल आपलं इलेक्शन आहे. अरे त्या बोंबातील तू आपले ते सभामधून सांगतील सध्या बंद आहे, असं खरं आहे का? चोरी आणि बोट बीट बाकीच्या यंत्रणा बाजूला घेऊन टाकली, कारण की त्यांना माहिती आहे की सगळे पाचोरा असेल का हे असेल भडगाव, सगळे अवैध धंद्यांचा महागुरु कोण असेल तर ते आमदार आहे, नेता बादशाह. आता मला एक सांगा, आमच्याकडे येतात, आम्ही स्वतः चालक आहे, आमच्याकडे येतात लोक नोकरी मागायला येतात, ते म्हणतात की नोकरीवाल्याला 50 जागा, काय 50 जागा दोन असतात, लोक 50 येतात. अरे 50 नाही, 1000 लोक येतील मराठवाड्यामध्ये. दादा, मागच्या काही दिवसापूर्वी एक जाहिरात आली होती, रेस्ट हाऊसला खर्चा लागत होते, म्हणजे जागा काहीतरी मला वाटतं 50 एक जागा असतील, 5000 फॉर्म आले, 5000 फॉर्म 50 जागा येत नाही. ते हॉटेल मॅनेजमेंट झालेले पोरं तिथे इंटरव्ह्यू, नोकरीची फार गरज आहे, येतात लोक, आम्ही त्यांना समाधान करतो की बाबा नाही होणार, शासनाची मंजुरी नाही. तुम्ही काय करता? तुमच्याकडे जर कोणी आलं, भाऊ काही नोकरी मिळेल का, तू एक काम कर, चक्री रिटर्न टाकी दे, तू एक काम कर, तू बघितलं आहे ट्रॅक्टर घे टाक, रेतीवर चालू करू दे. अरे हे तुम्ही शिकवता लोकांना, आम्ही शिक्षण देतो, तुम्ही काय करता? तुमच्या पिढ्या बरोबर करताय, तुम्ही त्यांना अवैध धंद्यांना लावता, त्यांना व्यसनाधीन करता. जसं ताईंनी सांगितलं, त्यांचे लग्न होत नाही, त्या जे मुलं या धंद्यामध्ये जातात त्यांच्या आई वडील आम्हाला सांगायला आले पाचोऱ्यात. एक तरुण मुलगा दादा आमच्याकडे चक्रीमध्ये एका दिवसामध्ये 7 लाख रुपये आला. त्याचे आई वडील माझ्याकडे आले, भाऊ म्हणे ते काहीतरी चक्री चक्री असतं, माझा मुलगा 7 लाख रुपये हरवून गेला. म्हटलं आता मी काय फक्त पोलिसांना सांगू शकतो, तर ते पैसे काही परत येणार नाही. मुलगा डिप्रेशनमध्ये चालला गेला. आम्ही थोडंसं उचललं तेव्हा ते चक्री थोडीफार बंद झाली मागे.
आणि हे अवैध धंदे पियायला आता आमदार साहेब इथे बसले. आमदारांना सांगितलं की मला अवैध धंदा इथे अजिबात चालणार नाही. चकली असेल, पत्ता असेल, गावठी दारू असेल, काय पटल्या फाटल्या काय ते असेल, अजिबात चालणार नाही. तर ताकीद दिली तर मजाल आहे का पियायची की असे अवैध धंदे शहरात चालतील. आता तुम्ही मी बोललो की ते काय ते जहाज होळी थापतो नेतीची ती प्रांतांना दिसत नाही, तहसीलदारांना दिसत नाही, परंतु दबाव दबाव, परंतु आता हा दबाव आपण देखील जसं अमोल भाऊंनी सांगितलं की आम्ही देखील सत्तेत आहोत, आमचे देखील महसूल मंत्री आहेत, आमचे देखील जिल्ह्यात दोन मंत्री आहेत, शेजारी मंगेशदादा आहेत. आम्ही अधिकाऱ्यांना देखील आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो की हे सगळं तुम्ही अवैध धंदे आवरा, नाही आम्ही रस्त्यावर उतरून तुम्हाला गाडीत बसून तिथे घेऊन जाऊ. हे सगळं होणार आहे. आहेच करण्याबरोबर या शहराचा विकास करण्यासाठी, या शहराला पाण्याचं नियोजन करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आपल्या या उमेदवारांना संधी द्यायची आहे.